उपयोजनमध्ये येतो, आकलनामध्ये येतो आणि स्तर त्याचा उच्च आहे आणि निकषानुसार निसंदिग्धपणा हा निकष त्याचा आहे. कवितेच्या ओळी पूर्ण करा. हा तिसरा प्रश्न आहे. हा प्रश्न वस्तुनिष्ठ आहे, त्याचबरोबर त्याचा प्रतिसाद हा लेखी प्रकारचा आहे आणि उद्दिष्टानुसार त्याचा उपयोजन हे त्याचं उद्दिष्ट आहे.
जरासं बोल नका.
स्तर त्याचा उच्च आहे आणि निकष त्याचा नेमकेपणा आणि निसंदिग्धपणा, अविश्वसनीयता असा त्याचा निकष आहे. त्यानंतर दीर्घोत्तरी प्रश्न आहे, वडेश वडेशला आनंद केव्हा झाला? प्रकार त्याचा दीर्घोत्तरी, प्रतिसाद लेखी, उद्दिष्टानुसार त्याचा अभिवृद्धी हे उद्दिष्ट आहे त्याचं. स्तरानुसार त्याचा स्तर उच्च आहे आणि निकषानुसार हा नेमकेपणा आणि निसंदिग्धपणा. या प्रकारे पाठाला विविध त्याच्या पैलूवरती आम्ही लक्ष देऊन त्या प्रकारचे प्रश्न काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे पायाभूत स्तरावरचा इयत्ता दुसरी ते वडेश भरला या घटकावरील या पहिल्या गटाने आम्ही या ठिकाणी सादरीकरण केलं आहे. आपण शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
आमच्या वर्ग क्रमांक एक रामानुजन गटातर्फे आम्ही पायाभूत स्तर निवडलेला आहे.
टाकले बरोबर आहे.
त्यामध्ये गणित विषया अंतर्गत विकास क्षेत्र विकास क्षेत्र बोधात्मक विकास इयत्ता दुसरी या पायाभूत स्तरासाठी निवडलेला आहे. त्यामध्ये घटक चला ओळखूया कृती करूया.
हा ऐका ऐका.
यासाठीचे ध्येय कॉग्निटिव्ह गोल आमचा आहे सी जी क्रमांक एक, बालकांची गणितीय समज विकसित होते आणि ते विविध राशी, आकार, मापे यांचा वापर करत जग समजून घेऊ शकतात.
जरासं बोलू नका.
यासाठीची क्षमता सी एक पॉईंट एक, मूलभूत भौमितिक आकार ओळखतो व ते तयार करतो, त्याचे वर्गीकरण करतो, समजून घेतो आणि समजावून सांगतो. अध्ययन निष्पत्ती यासाठीची शून्य zero point two point seventy one point zero two त्रिमितीय आकार आणि द्विमितीय आकार यां यांच्या दिसून येणाऱ्या वैशिष्ट्यांचे वर्णन करतात. यासाठी आम्ही लघुत्तरी दोन दोन वस्तुनिष्ठ तीन आणि दीर्घोत्तरी दोन अशा प्रकारच्या प्रश्नांची निर्मिती केलेली आहे.
प्रश्न वाचायचे.
प्रश्न पहिला, त्रिकोणाला किती कडा असतात? हा प्रश्न वस्तुनिष्ठ प्रकारामध्ये येतो. प्रतिसादामध्ये तर तोंडीमध्ये येत होतो. उद्दिष्टानुरूप हा प्रश्न ज्ञान आणि आकलन या घटकामध्ये येतो. स्तरानुसार निम्न स्तरासाठी आणि विषयानुसार तर वस्तुनिष्ठपणा. प्रश्न दुसरा आहे, वर्तुळाच्या कडांची संख्या लिही. हा प्रश्न प्रकार वस्तुनिष्ठ आहे. प्रतिसादामध्ये लेखी स्वरूपात तो येईल. उद्दिष्टानुसार प्रश्न हा आकलनामध्ये येतो. स्तरानुसार निम्न स्तरासाठी आणि निकषानुसार वस्तुनिष्ठ. तिसरा प्रश्न आहे, आयताची कोणतीही दोन वैशिष्ट्ये सांग. प्रश्न प्रकार लघुत्तरी, प्रतिसाद तोंडी अपेक्षित आहे. उद्दिष्टानुसार हा दृष्टिकोन या प्रकारामध्ये येतो. स्तरानुसार उच्च स्तरामध्ये येतो आणि निकषानुसार तो नेमकेपणामध्ये जाईल. आयत व चौरस यातील फरक सांग. हा प्रश्न लघुत्तरी, प्रतिसादासाठी तो तोंडीमध्ये येईल. उद्दिष्टानुसार प्रश्न हा अभिवृ अभिवृद्धीमध्ये येईल आणि स्तरानुसार उच्च स्तर आणि निकषानुसार नेमकेपणा. दिलेल्या प्रश्न पुढचा, दिलेल्या चित्रातील वस्तूंची नावे ओळखून आकारानुसार वर्गीकरण करा. हा प्रश्न प्रश्न प्रकारानुसार दीर्घोत्तरी, प्रतिसादामध्ये तो प्रात्यक्षिक प्रात्यक्षिकामध्ये येईल, उद्दिष्टानुरूप अभिरुचीमध्ये येईल आणि स्तरानुसार उच्च स्तर, निकषानुसार निसंदिग्ध निसंदिग्धता. याचा पुढचा प्रश्न आहे, त्रिकोण, चौकोन व वर्तुळ या आकारापासून मजेदार चित्र तयार कर. हा प्रश्न दीर्घोत्तरी असेल. प्रतिसादासाठी तो प्रात्यक्षिकामध्ये येईल. उद्दिष्टानुरूप अभिरुचीमध्ये, स्तरानुसार उच्च स्तर आणि निकषानुसार विश्वास विश्वसनीयता. याचा पुढचा आपण प्रश्न आहे दीर्घोत्तरीमध्ये, समोसा कोणत्या आकाराचा असतो? हा प्रश्न प्रश्न प्रकारामध्ये वस्तुनिष्ठ, प्रतिसादासाठी हा तोंडीमध्ये येईल. उद्दिष्टानुरूप हा प्रश्न ज्ञानामध्ये, स्तरानुसार निम्न स्तर आणि निकषानुसार वस्तुनिष्ठपणा. अशा प्रकारे प्रश्नांची निर्मिती आमच्या रामानुजन गटामधील सहा प्रशिक्षणार्थ्यांनी केलेली आहे.
छान सर, सुंदर असा.